कोण?
बाबा टेलूंचं, बाबा टिल्लू कुठे आहे?
बाबा टिल्लू इथे समोर.
हा, ओके ओके. मला दाखवा तरी जरा जरा.
काय?
कुठे आहे टिल्लू बाबा?
हा, चला दाखव. ये इकडे. या. यांचं झालं ना, मग तुम्ही बसा.
हा हा.
काय होतंय तुम्हाला?
अरे बाबा, 30 वर्ष झालं मला लग्न होत नाही, काहीतरी उपाय दे ना.
बाला, टेन्शन घेऊ नको, मी आहे नाही तर सगळा ठीक करील. तुला अंगारा देतो, तो रोज आंघोळ धुल्यावर लावाचा, पाण्यात टाकून रोज प्याचा. नाही एक तुला लिंबू देतो तातण्या लावून, तो तिकडे जाऊन उतारा टाक, तेव्हा तुझं लग्न होईल. थांब जरा, देतो तुला.
ओके, रोज आठवणीत सांगलाय त्या करा.
हा.
हा. मला 100% सांगतो, तुझं लग्न होणार. माझे काल आहे तू का न ग माझ्या ग जा, 100% लग्न लग्न होईल तुझं आता. आशीर्वाद हो. पुढं कोण आहे? येऊ द्या.
चला चला. काय तुम्हाला अजून चढता येत नाही ना, शहाणपणा करता.
का आला?
माझा बुजडा पडला.
लाव परत. नीट बसा, नीट बसा, तुम्ही देवाच्या इथं आला, नीट बसा.
हो बाबा.
का ते बोला. तू बाई आहे का नक्की बापे आहे? इथं केस बीस पडतात.
मला नाही माहीत.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
त्या सगळ्या जाऊ दे, कामाला आले त्या बोल, काय काम आहे?
हा नवरा दारू पितोय कोणची पण, गावठी, मावला, इंग्लिश.
हा मग मग काय दारू पितो तो?
त्याच्यावर भूत पिताचे.
मारतो हो तुला?
हो, मारतो.
त्याच्यावर एक अंगारा देतो तुला.
हो.
टेन्शन घेऊ नको.
चालेल.
तो टिकला लावतो ना, त्याच्यात तो अंगारा मिक्स करून लाव, त्याला समजता कामा नाही.
हो.
मग त्याला बोला एक कलशी टाकून ठेवायचा, त्याला बोलता ह्योच पाणी पे तू. लिंबू आणलाय का?
हो, आणलाय.
मग द्या.
येऊ घ्या.
द्या ना मग. टॉपचा अंगारा फुगतो की मी.
हं.
कळशीत टाकायचा, त्याच्या कुंकुमाही टाकून ठेवायचा.
हो, चालेल.
बरोबर वालना होईल.
हो.
तुझ्या धाकात राहील रे, तुझ्या धाकात.
हो हो.
धर. आणि यो अंगारा तो झोपला ना, मग त्याच्यावर उतराचा, माशान मम्मी नेऊन टाकायचा.
हो. हम्म.
कुठं?
चालेल, स्मशानभूमी.
हा, धर. आजपासून त्या नवऱ्याचा कासरा तुझ्या हातात. अरे नको नको, राहू दे, तू आपला केस सांभाळ फक्त.
चालेल चालेल.
हा, चला. दुसरा कोण आलाय रे? काय होतंय? या काय अशी काय आणले बायकोला उचलून?
अरे बाबा, काय सांगू, गावातल्यांची नजर लागल्या, बायकोच फेकडी झाली.
हे
हा.
हे पोर तुमचं आहे का?
हा, आमचं जे.
पक्का चिकना दिसतोय पोऱ्या.
मग बायको काय काली का माझी बघ.
बायको बघू कशी आहे. मला सेटिंग लावायला लागेल तुमच्या बायको. तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, कोणाची नजर लागले काय झालं तर मी बरोबर बघतो. बाबा टिल्लू म्हणतात मला.
सगळा ओके झाला बाय बाबा.
100% ओके होणार.
हा.
इथं फक्त 100 रुपये ठेव.
ठेवतो नंतर. मला गबस गबस. बाबा आहे काय तू तर आलो घरी तर मग पोऱ्या बिऱ्या डाचकतोय.
तुमच्या दोघांच्यात काहीतरी फॉल्ट दिसतोय.
कसला बोलते?
तुमचा लग्न ब्राह्मणाकडून नाही लागला.
अरे बाबा, 5 वर्ष.
खरंय का नाही? खरं बोल.
हा खरे. अरे इथं 5 वर्ष प्रेम आहे आमचा, पळून लग्न केलंय आम्ही.
आवाज नजर लागले लोकांची.
मग आता काय करायला लागेल?
तुम्हाला लिंबूची गरज नाही, लिंबू नाही मारून द्यायला लागणार तुम्हाला, टॉपचा करांदा मारून द्यायला लागेल.
अरे काय पण दे, पण एकदाची नीट कर लागला.
थांब जरा. करंद्याला 500 रुपये लागतात.
500 का 1000 घे तू.
ठीक आहे.
लागला ओके कर बघ. सिस्टमॅटिकली काम होईल ना?
100%. तुमच्या तिघांच्या अंगाला फुकतो मी.
बघ.
आशीर्वाद तसाच असतो. तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्हाला बाबा टिल्लूचा टिकला लावतो. पुढे पुढे.
चांगला टिकला लावणे तर पिंकू देईल तुला.
टॉपचा टिकलाय बाबा.
अरे बाबा, तू एक बरी करायला आणली, तू अजून बेजार करशील तुला डोक्यात मारून.
बेजार नाही बाबा, याच्यात तर खरी ती बरी होणार आहे.
बघो.
100%. तुम्हाला आता मी अंगारा देतो. झोपताना उशाला ठेवायचा, कोणाच्या तिच्या नाही तर तुझ्या ठेवशील, समजला ना?
समजला.
हा, तेच म्हणतोय.
तुला बाबा म्हणजे यारा समजतो रे म्हणा तू.
5 दिवस, किती? 5 दिवस तिला एकटीला झोपून द्यायची.
हा.
नाही तू जाशील तिच्या कडेला झोपायला, समजला ना?
समजला, नाही जाईल.
नाहीतर काय म्हणणार नाही. तुम्हाला लिंबू नाही, तो करांदा दिला ना तुम्हाला, लिंबूची गरज नाही, करांदा दिला ना करांदा, त्याच्यात खरा खेले बाला. चार फेरं माशान मम्मीला मार, बायको एकदम ठीक होईल, पाय बी सरळ होतील माराच्या. चला ठीक आहे, तुम्हाला नंतर मी फोन लावून बोलवील नंतर. जर काय फरक नाही पडला तर मला फोन करा. मी इकडे काय द्या, आपल्या बाबा टिल्लू सगळं ओके करतील. सिस्टमॅटिक मध्ये कसं?
ओके.
ऑन the spot मध्ये सगळं ओके. तुम्हाला मी दिलाय तो करंदा, त्याच्या फेऱ्या मारून जरी फरक पडला नाही, संध्याकाळी मला फोन लावा. येतानी मिरच्या, करंदा आणि टापण्या घेऊन या.
अरे बाबा, तेवढंच काय सगळं घेऊन येतो, फक्त फरक पडला पाहिजे.
फोन? बायको, बायको काला फोन करते? बोल बायको. हा बोल.
येताना कोथिंबीर घेऊन या.
कोथिंबीर, हा, आणि येताना एक गड्डी कोथिंबीर पण घेऊन ये.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
हा, सगळा आणतो.
हा, ठीक आहे, ठीक आहे, ठेव बायको, आलो आलो, ठेव.
अरे बाबा, तुझं लगीन पण झालाय?
बाबा, मा लगीन झालाय. माझ्या लग्नाची तुला काय करायचे आता?
हा, विचारला.
झाला तुमचं काम, तुम्ही जा. तेवढी कोथिंबीरची गड्डी घेऊन या. चला, जा तुम्ही आता, तुमचं काम झालंय. काय फरक नाही पडला तर फोन लावा मला.
पाया बर.
तिला काय आणतो, तू पण बर. हा, आशीर्वाद बाबा. जा जा आता जा.
चल.
आज ती जा, तिला नीट न्या उचलून. ए पाडाची कुठं. आता बघू आज किती धंदा आलाय सगळे. आता कोण नाही गिरायक इथे राहिला. झालंय रे, बऱ्यापैकी धंदा आलाय. पडलं काय कुठं? तू दे बाबा, लई इम्पॉर्टंट गोष्ट आहे ती. माहिती आहे ती? आहे का?
अरे बाबा, तुझं पैसे पडलं, आज लय धंदा आला वाटतंय.
काय? थांब थांब, बघू दे. अरे रे, पैसे पडलं, पैसे उचलू दे बाबा. आजची सोय झाली आपली मस्त. आड्डी पकड खाऊ. चल तू यादर बस गाडी हो.
मस्त खाऊ, चल. चल.
आड्डी पकड, दारू पण पिऊ थोडी.